जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. तर जयश्री आज कुठं आली आहे? जयश्री आली आज काश्मीरला. काश्मीरला तर कुठं तर बघूया. काश्मीर बिश्मीर काही नाही, आमच्याच गावाजवळ गाव आहेत. जसं आपण खजूरची बाग बघायला गेलो होतो तशी सफरचंदाची बाग बघायला आलो. पण इथं हे दादा मेथीची शेपूची भाजी धुत होते. तर हौद एकदम मस्त आहेत बघा, मोठा. आणि त्यांना ती लगेच ऑर्डर आलेली आहे, सहाशे भाजी द्यायची आहेत. आणि सहाशे भाजी कंप्लीट करून देण्यासाठी म्हटलं चला, मला जर हे आवडतं काम आहे, मला फार आवडते भाजी धुवायला आणि शेतातलं कोणतंही काम करायला. तर म्हटलं चला यांना आपण धुण्यासाठी मदत करूया. कृष्णाच्या पप्पांनी पण मदत केली, आम्ही मिळून धुतली ती. आणि कारण त्यांना लगेच द्यायची होती ती, त्यामुळं आम्ही फटाफट सहाशे भाजी धुवून धुवू लागलो. आणि त्यानंतर आपण सफरचंदची बाग बघायला पुढे जाणार आहोत. तर त्यामुळं व्हिडिओ बिलकुल मिस करायचा नाही शेवटपर्यंत. आणि शेपूच्या भाजीला आता छान भाव आहेत, कारण आता ज्या भाज्या होत्या जिकडं पावसाने खराब झाल्या ज्या होत्या त्या बघा धुवून एकदम स्वच्छ, पाणी निथरल्याशिवाय हिला नेता येत नसतं, त्यासाठी हिला इथं धुवून ठेवलं. आणि त्यानंतर इकडं पण टाकून घेऊया, म्हणजे इथं खाली आम्ही हे बेड्स वगैरे टाकलेले आहेत आणि त्याच्यावरती हिला टाकलं ना की पाणी असलेलं जिरकून जाईल खाली जमिनीमध्ये. आणि त्यानंतर ती मोजून गठ्ठा बांधून नेणार. तर भरपूर ठिकाणी भरपूर पाऊस झाला आहे, त्यामुळं खूप नुकसान होत आहेत. आणि आमच्याकडं थोडंफार ठीक आहे, खूप पाऊस नाही आहे पण पाणी पण नाही आहे नदीला वगैरे, तर त्यासाठी इथं टाकून घेतलं आहे. आणि आता मी आली ज्यासाठी आतुरतेने वाट बघत होती. मागच्या वर्षी पण आपण इथं आलो होतो तेव्हा ही झाडं छोटी होती, पण आता बघा कशी दिमाखात उभी आहे. हे काही काश्मीरच्या जम्मूच्या अगदी पहाडावरती नाही आहे, डोंगरावरती, पण अगदी आपल्या काळ्या मातीमध्ये एकदम ताट थाटात उभी आहेत, बरोबर. आणि इथली काळी माती आहे आणि ह्या काळ्या मातीमध्ये शेपूची भाजी अर्धीच्या अर्धी खराब झाली आहेत. आणि इकडं पण पुन्हा त्यांना परत नवीन ऑर्डर आली आणि ती पण ऑर्डर त्यांना कंप्लीट करायची होती. दोघी जणी आल्यात, पावसामुळं आज आलेले नाही. आणि त्यांची धावपळ सुरू बघून मी पण म्हटलं चला थोडंसं तरी आपण हेल्प करूया. आणि मग मी ती भाजी गोळा करून टाकली एका जागेवर. आता ऊन तर नाही आहे तसं, नाहीतर अशी पांगून नाही ठेवू शकत बिलकुल पण, नाहीतर लगेच सुकून जाते. आणि भाजी पण एकदम छान आहेत बरं का. आणि झाडं तर एकदम एकच नंबर आहेत. आणि बागात असं भारी वाटतंय ना. आणि आलोच आहे तर आपण आपल्याला वानोळा घेऊन जाऊया की, पण त्यांची आधीच फजिती उडलेली, त्यांना सांगण्यापेक्षा आपण आपल्या हाताने घेऊन जाऊया, बरोबर आहे की नाही? एकदम पाहिजे तशी एकदम माऊ लुसलुसीत भाजी आहेत, एकदम ताजी ताजी. आणि आंतरपिकं पण घेऊ शकता तुम्ही, जर सफरचंदाची बाग लावली तर तुम्ही अशी त्याच्यामध्ये जोपर्यंत पडसावली होत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणत्याही बागेमध्ये तुम्ही आंतरपीक घेऊ शकता आणि ते पण वावर खाली नाही राहत आणि तुम्ही दोन्ही फायदे होतात. बघा, जोपर्यंत तुमची फळबाग सुरू होत नाही तोपर्यंत तुमचं शेत अंगावर पडत नाही, बरोबर आहे की नाही? आता ह्या भाजीला बाराशे रुपये शेकडा आहेत, तर आहे की नाही भारी? आणि बाराशे रुपये शेकडा असून आणि अजून यानंतर त्याच्यात पुन्हा सोयाबीन लावल्या जाईल हे तयार करून. तर अशा वेगवेगळे पिकं तुम्ही आंतरपिकं घेऊ शकतात. आणि
आणि या सफरचंदाच्या बागेमध्ये ही शेपूचं आंतरपीक घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता एवढी चांगली नाही आली, मला वाटतं बरीच जळालेली दिसतीये, पण तरी बरी आहेत. आणि पाऊस पण थोडासा झालेला दिसतोय. वल्ल वल्ल ही माती काळी आहे बघा, आमच्या मातीसारखी बिलकुल नाही आहे. आणि ह्या काळ्या मातीमध्ये थोडं जरी पाऊस पडला ना की छान म्हणजे ओल धरून राहतं आणि एक पाय उपसो एक खुपसो असं असं असतं. तर आणि आपण खायला आलोच तर वानोळा घेऊन जाऊया भाजीचा. आपण पण छान अशी मेथीची भाजी मूग डाळ घालून भारी आवडते, मऊ लावून लुसलुसीत भाजी आहे, जशी देवाने खावा अशी. तर ही घेऊन जाऊया. आणि सफरचंद बाग परत एकदा बघा, झाड दाखव मग. पावसाळ्यात येतो तो पैसा आहे बघ, जळून गेला. आणि कोथिंबीर पण बघा कशी माऊ लुसलुसीत छान आहे, पण पाऊस थोडासा पावसानेच खराब झाली ती, बघू शकता तुम्ही. ही बघा एकदम भारी आहे, आता भाव आहे तिला चांगला, पण शेतातून अशी खराब पूर्ण आऱ्याच्या आऱ्या बसल्या तिकडं बघ. खाली बस. मोरांचे आवाज भारी ना, एक नंबर.
आणि बहिणाबाईंनी सांगितलंच आहे की मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोरं, किती हाकलं हाकलं पुन्हा येतं पिकावर. आता माझ्या हातामध्ये एवढी मोठी कोथिंबीर आहेत, कुठे पण जाते तेव्हा तोडते, तरी पण असं मन आवरतच नाही, कारण हे इतकं मावलुसलुशीत ताजं फ्रेश दिसतं की ती सवय लागलेली आहेत की अजून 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 पाहिजे. आणि आता बघा इकडेही, कारण जो इतका टपकळ छान कोंब दिसतो ना, बघू शकता तुम्ही, एकदम फ्रेश आहेत, बिना पाण्याचा आहेत. वरच्या पाण्यावर आलेली पण अर्धीच्या वरती जळून गेली. आणि वरमावरची कोथिंबीर तर अगदी एक नंबर असते. आणि बाग कशी वाटते बरं, एकदम सुसज्ज आहे की नाही? आणि आता पुढच्या वर्षी याला फळं धरल्या जातील, कारण आता तानावर सोडायचं आहे त्याला. हे सगळं मशागत त्याची रेडी झाली आहे. त्याच्यावरती पण रोग येतात बरं का, सांभाळून ज्यांना लावायचे आहेत त्यांनी. मला जास्तीची माहिती नाही याबद्दल, पण मी पाहिली तेवढी मला छान वाटली. आणि कृष्णाच्या पप्पांनी पण बागेमध्ये खूप चक्कर मारले, खूप बघितलं इकडून इकडनं काय बघून आलेत काय माहिती काय हे सांगत होते. आणि असंच गप्पा मारत मारत आम्ही आता बागेच्या बाहेर निघतो.
मध्ये प्रत्येकाच्या शेतात एक कोपी असते बघा, कशासाठी? जर पाऊस आला तर खा इथं थांबण्यासाठी आसऱ्याला. आणि ही नवीन नवीन बनवलेली दिसते, भारी येत ना, एक नंबर आहे. आणि लिंबाचा पाला वापरलेला आहे त्याला, लिंबाचा फांद्या. आणि फक्त पाऊसच नाही तर ऊन वारा पाऊस त्यापासून संरक्षण करण्यासाठी एकच नंबर आहे. मधून दाखव भाऊ, भारी आहे ना कशी कोपी आमची, भारी भारी. तर ओल्या आमच्याकडं तर पाण्यात जरी गेलं तरी चपला बुटा घालू शकता, पण ही मातीला बघा तरी थोडासाच पाऊस झालेला आहे. आणि हा सफरचंदाची बाग बघायची होती कशी झाली आहे आता, तर ती बघितली आणि म्हटलं चला तुम्हाला पण दाखवा, आलो होतो आज इकडं. तर तर कशी वाटली बाग कमेंट्समध्ये नक्की लिहा. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओ सोबत, तोपर्यंत राधे राधे.